Hello friends, welcome to my YouTube channel. आज आपण मराठी व्याकरणमधील अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओज आपण बनवत आहोत. तो टॉपिक आहे संधी. संधी हा टॉपिक अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये संधी या टॉपिकवरती मराठी व्याकरणवरती शंभर टक्के प्रश्न असतो असतो. तुम्हाला संधी हा टॉपिक जर नीट समजून घ्यायचा असेल त्यासाठी तुम्हाला मराठी वर्णमाला ही तुम्हाला क्लिअर समजली पाहिजे. मराठी वर्णमाला जर तुम्हाला क्लिअर समजली तरच तुम्हाला संधी हा टॉपिक चांगल्या प्रकारे समजणार आहे आणि अत्यंत सोपा टॉपिक आहे, सहज मार्क्स मिळवून देणारा टॉपिक आहे. जर तुम्हाला मराठी वर्णमाला नीट जर तुम्हाला समजत नसेल तर मराठी वर्णमालेवरती मी तीन व्हिडिओज टाकलेले आहेत ऑलरेडी यूट्यूबला, त्या सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. पहिल्यांदा ते तिन्ही व्हिडिओज बघून घ्या, तिन्ही व्हिडिओचा अभ्यास करा, नोट्स काढा, मराठी वर्णमाला नीट समजून घ्या आणि मगच संधी या टॉपिकचा अभ्यास करा. अदरवाईज तुम्ही डायरेक्टली जर तुम्ही संधी हा टॉपिक जर बघायला गेलात तर तुम्हाला संधी क्लिअर समजणार नाहीत. फक्त भूकंपटी करायला नको, तुम्हाला क्लिअर जर समजल्या पाहिजेत असं जर तुम्हाला जर वाटत असेल तर संधी हा टॉपिक बघण्यापूर्वी तुम्हाला मराठी वर्णमाला बघायचा आहे. मराठी वर्णमालाच्या तिन्ही व्हिडिओजची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तिन्ही मराठी वर्णमाला पूर्णच्या पूर्ण मी चांगल्या प्रकारे आणि सखोल सखोल व्हिडिओज बनवले आहेत. ओके, ते आधी बघून घ्या. आता आपला संधी या टॉपिककडे वळायचं आहे. संधी या टॉपिकचे मी चार व्हिडिओज बनवणार आहे, चार भाग बनवणार आहे. पहिल्या भागामध्ये फक्त स्पेशल संधी, संधी म्हणजे काय, संधीबद्दल बेसिक ज्ञान, नंतर संधीचे एकूण तीन प्रकार आहेत, तिन्ही प्रकारचे स्पेशली तीन व्हिडिओज बनवणार आहे. ओके, त्यामुळे सगळेच व्हिडिओज नीट बघून घ्या. चला तर आपण बघून या, सुरुवात करूया आपण संधी. आता संधी हा शब्द कोणताही टॉपिक अभ्यास करताना जो टॉपिक असतो ना, टॉपिक, या टॉपिकचं तुम्हाला पूर्ण तुम्हाला ज्ञान असलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला हा जर टॉपिक संधी या शब्दाचा तुम्हाला जर अर्थ समजला तरच तुम्हाला संधीमध्ये काय आहे तुम्हाला नीट समजेल. ओके, चला संधी म्हणजे काय सांगा. संधी म्हणजे सांधणे किंवा जोडणे असं म्हणतो. संधी या शब्दाचा अर्थ काय सांगा, सांधणे किंवा जोडणे. हे संधी म्हणजे सांधणे किंवा जोडणे. आता संधी जोडणे हा शब्द आपण प्रॉपर आपण आपल्या भाषेमध्ये वापरतो. जोडणे म्हणजे जोडणे म्हणतो आपण. ओके, सांधणे याचा अर्थ पण जोडणे असाच होतो, लक्षात घ्या. तुम्हाला सांधणे शब्द प्रॉपर समजत नसेल तर जोडणे हा शब्द लक्षात ठेवा. संधी म्हणजे जोडणे, जोडणे किंवा सांधणे, सांधणे म्हणजे जोडणे. ओके, आता तुम्हाला ते काय जोडायचं सांगा. मराठी व्याकरणमध्ये, मराठी वर्ण व्याकरणमध्ये आपण काय जोडणार, तर कोणतेही दोन शब्द तुम्हाला काय बघायचं सांगा, संधी बघायचं. संधीमध्ये आपण काय जोडतो, कोणतेही दोन शब्द घ्या आणि जर ते दोन शब्द जर तुम्ही जोडून, दोन शब्द जोडून किंवा दोन शब्द एकत्र करून जर नवीन एक अर्थपूर्ण शब्द बनत असेल तर त्याला आपण संधी असं म्हणतो. म्हणजे जो नवीन शब्द बनणार ना दोघांपासून, दोघांना जोडल्याच्या नंतर तो अर्थपूर्ण झाला पाहिजे, तरच त्याला आपण संधी असं म्हणू शकतो. ओके, आता हे कसं बनवायचं एक आपण एक्झाम्पल्स बघूया. आता संधी, आता आपण एक प्रॉपरली एक शब्द वापरतो बघा, सूर्योदय किंवा सूर्यास्त म्हणतो, सूर्यास्त. आता सूर्यास्त हा जो शब्द आहे ना, दोन शब्दांमधून जोडलेला शब्द आहे. आता कोणते दोन शब्द बघा, आपण तुम्हाला माहिती आहे सूर्य, सूर्य हा शब्द आहे, ओके, अधिक अस्त, म्हणजेच सूर्य आणि अस्त हे जर दोन शब्द आपण जोडले, दोन शब्द जर आपण एकत्र केले तर काय शब्द तयार होतो सांगा, सूर्यास्त. ओके, सूर्य अधिक अस्त बरोबर सूर्यास्त. म्हणजे सूर्य हा एक प्रॉपर शब्द आहे मराठीतला, अस्त हा पण एक मराठीतला शब्द आहे. दोन शब्द आपण जोडले म्हणजे दोन शब्द आपण एकत्र केले, दोन शब्द एकत्र केल्याच्या नंतर इथे तिसरा एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, तो म्हणजे कोणता सांगा, सूर्यास्त. म्हणजे सूर्यास्त हा जो शब्द तयार झाला त्याला आपण संधी असं म्हणतो. हे जे आपण तयार केलं त्याला आपण संधी असं म्हणतो. एकदम साधी गोष्ट, संधी म्हणजे जोडणे. तुम्हाला एक्झाम्पल वरून समजलं असेल. आता हे जे आपण सूर्य अधिक अस्त करताना लक्षात ठेवायचं, संधी करताना प्रॉपर नियम काय आहे संधीचा, तर हा जो पहिला जो शब्द आहे ना, पहिला शब्द, पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण. आता शेवटचा वर्ण तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला मराठी वर्णमाला समजली पाहिजे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय, मराठी वर्णमाला समजली तर तुम्हाला संधी प्रॉपर समजणार आहे. ओके, आता सूर्य हा जो शब्द आहे यातला सगळ्यात शेवटचा वर्ण काय सांगा, अ आहे. कोणता आहे? अ. ओके, तो कसा आला मराठी वर्णमाला समजेल, किंवा याचं प्रॉपर ज्ञान तुम्हाला मी संधीचे प्रकार शिकवताना तुम्हाला शिकवणार आहे कसा आला तो. पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण झाला अ, अधिक दुसरा हा जो शब्द आहे ना, दुसरा शब्द याचा पहिला वर्ण, पहिला इथे अ आहे ना, तो अ सरळ घ्यायचा, म्हणजे अ अधिक अ बरोबर काय तयार होतं सांगा, आ तयार होतो. अ अधिक अ बरोबर आ. म्हणून इथे काय झालं सांगा, सूर्य होता, इथे य ला आपण आ जोडला तो काय तयार झाला सांगा, सूर्या झालं बघा, सूर्यास्त. म्हणजे संधी तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण हे एकत्र आणून आपल्याला जोडायचे आहेत. बाकी तुम्हाला कोणते शब्द जोडायचे नाही आहेत. पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण हे दोन्ही आपण जोडले, अ अधिक अ बरोबर आ तयार झाला, म्हणजे सूर्यास्त, सूर्यचा सूर्या झालं, कारण कसं माहिती आ तयार झाला म्हणून. ओके, हे एक एक्झाम्पल झालं. तुम्हाला अजून एक एक्झाम्पल तुम्हाला देतो मी, सिंह अधिक आसन. काय तयार होईल बघा, सिंह अधिक आसन, सिंह अधिक आसन बरोबर काय तयार होणार सांगा, सिंहासन.
आता सिंहासन शब्द तुम्हाला प्रॉपर माहिती आहे, पण सिंहासन हा शब्द दोन शब्दांपासून बनलेला, सिंह अधिक आसन. म्हणजे सिंह हा शब्द पण आपल्याला वर्णमाले मराठी भाषेमध्ये आहे आणि आसन हा शब्द पण मराठीमध्ये लक्षात ठेवायचं. म्हणून सिंह अधिक आसन बरोबर काय सांगा, सिंहासन. ओके, या दोन शब्दांपासून त्यांना आपण जोडलं, दोन शब्द जोडून आपण एक नवीन शब्द तयार झाला, काय सांगा, सिंहासन. याला आपण संधी असं म्हणतो. आता याच्यामध्ये शेवटचा वर्ण कोणता आहे सांगा, ह आहे, सॉरी अ आहे. ह अधिक अ बरोबर अ तयार होतो, अ आहे. आणि इथे काय सांगा, आ आहे. अ अधिक आ बरोबर आ तयार झाला, बरोबर ना. म्हणून ह चा ह अधिक हा आ बरोबर हा झाला, हा ह अधिक हा आ बरोबर झाला हा. ह ला काना आ हा म्हणतो आपण, तसंच सेम. ओके, म्हणजे झाला सिंहासन. याला आपण संधी असं म्हणतो. संधी तुम्हाला मी बेसिकली तुम्हाला सांगितलंय समजावून, बाकी एवढा मोठा असा विषय संधीमध्ये काहीच नाही. आणि तुम्हाला आपल्याला पुढे जो आता भाग बघायचा तो म्हणजे संधीचे प्रकार. आता आपण बघणार आहोत संधीचे प्रकार. संधी म्हणजे तुम्हाला सांगितलं साधने म्हणजे जोडणे, एवढा सरळ सरळ अर्थ लक्षात ठेवा, संधी म्हणजे साधने किंवा जोडणे. ठीक आहे, आता आपण बघूया संधीचे प्रकार. संधीचे प्रकार प्रामुख्याने तीन पडतात. हे बघा संधीचे प्रकार. ओके, तीन प्रकार आहेत. तिन्ही प्रकार तुम्हाला मी थोडक्यात एक्झाम्पल सहित आज आपल्याला तिन्ही प्रकार फक्त थोडक्यात प्रकार काय आहे तो समजून घ्यायचा आहे आणि प्रत्येक प्रकाराबद्दल आपण डिस्क्रिप्शन म्हणजे प-, परिपूर्ण आपल्याला प्रत्येक प्रकार समजून घ्यायचा, त्यासाठी आपण स्पेशली व्हिडिओज बनवणार आहे मी. ओके, फक्त आपण प्रकार बघूया. चला, पहिला प्रकार कोणता आहे सांगा, स्वरसंधी. स्वरसंधी. ठीक आहे, आता स्वरसंधीमध्ये तुम्हाला मी सांगितलं संधी बनवताना पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण. आता हे स्वरसंधी हा जो भाग आहे ना, त्यासाठी तुम्हाला मराठी वर्णमालेमधले सगळे स्वर माहिती असले पाहिजेत. मराठी वर्णमाले मालेमध्ये किती स्वर आहेत, त्यांचे प्रकार काय आहेत, त्यांच्यापासून नवीन कोणता स्वर तयार होतो दोन स्वर, स्वर एकत्र येऊन. ओके, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजे तर तुम्हाला स्वरसंधी क्लिअर समजणार आहे. तुम्हाला स्वर क्लिअर माहिती असतील तर तुम्हाला स्वरसंधी क्लिअर समजेल. सगळी व्यंजने माहिती असतील तर तुम्हाला व्यंजन संधी दुसरा जो प्रकार आहे तो क्लिअर समजेल. आणि तुम्हाला विसर्ग आहेत ते जर माहिती असेल, विसर्ग म्हणजे काय, तर तुम्हाला विसर्ग संधी क्लिअर समजेल. त्यासाठी मराठी वर्णमाला परिपूर्ण पाहिजे. चला आपण बघूया स्वरसंधी. स्वरसंधी करताना पहिल्या वर्णातला शेवटचा वर्ण हा स्वरच असला पाहिजे. हे बघा, म्हणजे काय सांगा, स्वर अधिक स्वर पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण स्वर आला आणि दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण पण स्वर आला तरच ती स्वर संधी होते. आता मगाशी जी एक्झाम्पल बघितली मी, सिंहासन बघितला आपण, सूर्यास्त बघितला, दोन्ही पण स्वर होते, त्यामुळे ती दोन्ही एक्झाम्पल स्वर संधीचे आहेत, लक्षात घ्यायचं. ओके, आता याचा आपण एक्झाम्पल बघूया. स्वर म्हणजे आता काय असतं ते, स्वरसंधीचं एक्झाम्पल आपल्याला बघायचं. स्वरसंधी लक्षात ठेवायचं. स्वरसंधीमध्ये पहिला पण स्वर असला पाहिजे, दुसरा पण स्वर असला पाहिजे. ठीक आहे, स्वरसंधीचं एक्झाम्पल घेतो मी, विद्या अधिक अर्थी. विद्या अधिक अर्थी, विद्या अधिक अर्थी बरोबर काय होईल सांगा? विद्यार्थी. ओके, मराठी वर्णमाला जी आहे ना तुम्हाला सखोली अभ्यासावीच लागणार आहे आणि खूप खोलवर आहे, लक्षात घ्या, इंग्रजी सारखं नाही आहे, त्यामुळे परिपूर्ण अभ्यास कराच. ठीक आहे, विद्या अधिक अर्थी म्हटलं मी. आता इथे विद्या आहे ना, विद्या इथे स्वर आहे, कोणता स्वर आहे सांगा? आ हा स्वर आहे. कोणता सांगा? आ हा स्वर आहे. कारण इथे काना आला ना, इथे काना आला म्हणजे आ हा स्वर आला, लक्षात ठेवायचं. आणि इथे अ हा स्वर आहे, म्हणजे पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण पण स्वर झाला आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण पण स्वर आहे, दोन्ही पण स्वर आहे. अ आ इ ई आपण जे म्हणतो ते सगळे स्वर आहेत, लक्षात घ्यायचं. हे दोन्ही पण स्वर आले म्हणजे स्वर अधिक स्वर आला, म्हणून हे जे एक्झाम्पल आहे ते काय सांगा, स्वर संधीचं आहे. साधी गोष्ट आहे, विद्या अधिक अर्थी बरोबर विद्यार्थी, हे स्वर संधीचं एक्झाम्पल झालं. ठीक आहे, अजून एक अजून आपलं एक्झाम्पल बघायचं आहे, देव अधिक आलय. देव अधिक आलय बरोबर काय तयार होईल सांगा? देवालय. ओके, देव अधिक आलय बरोबर देवालय. आज साधी गोष्ट आहे, इथे कोणता स्वर आहे सांगा? इथे अ हा स्वर आहे, इथे आ हा स्वर आहे. आता तुम्ही म्हणाले इथे व आहे, मग इथे अ कसा आला, हे समजून घ्यायचं असेल मराठी वर्णमाला. ओके, मी तुम्हाला स्वर संधी सांगणारच आहे, पण क्लिअर समजायचं असेल ना तुम्हाला मराठी वर्णमाला तुम्ही अभ्यासलात तुम्हाला स्वतःहून समजणार आहे इथे काय कसं आहे ते. प्रत्येक एक्झाम्पलला मी ते सांगू शकत नाही, तेवढा वेळ देऊ शकत नाही. अ अधिक आ दोन्ही पण स्वर झाले म्हणून हे स्वर संधीचं एक्झाम्पल झालं, लक्षात घ्या. ओके, तुम्हाला स्वर संधी समजलं असेल. दोन्ही पण जर स्वर आले, पहिल्या शब्दामधला शेवटचा वर्ण, दुसऱ्या शब्दामधला पहिला वर्ण, दोन्ही स्वर आले तरच ती स्वर संधी होते. ठीक आहे, दुसरा प्रकार बघणार आहोत तो म्हणजे आपण व्यंजन संधी. जसं आपण स्वर संधीला स्वर अधिक स्वर म्हटलं, तसंच व्यंजन संधीला पहिला जो असेल ते व्यंजन असलं पाहिजे, व्यंजन, आणि दुसरा जो शब्द असणार आहे तो व्यंजन किंवा स्वर काही पण चालतो, व्यंजन किंवा स्वर. ओके, दुसरा महत्वाचा नाही, पहिला महत्वाचा, पहिल्यांदा व्यंजन असलं पाहिजे. स्वर संधीमध्ये पहिल्यांदा स्वर असला पाहिजे, व्यंजन संधीमध्ये पहिलं व्यंजन असलं पाहिजे. ठीक आहे, व्यंजन अधिक व्यंजन किंवा व्यंजन अधिक स्वर काही चालतं. ठीक आहे, त्याचे एक्झाम्पल बघूया आपण. सत अधिक आचार, सत अधिक आचार दोन्ही पण वेगळे वेगळे शब्द आहेत. या दोन्ही शब्दांपासून नवीन एक शब्द तयार होतो, तो म्हणजे काय सांगा? सदाचार. सदाचार. ओके, आता इथे व्यंजन संधी पहिल्यांदा इथे त आहे ना, त तो व्यंजन आहे, लक्षात घ्या व्यंजन. इथे मी हे तच घेणार आहे, इथे मी अ घेणार नाही, कारण का सांगा, इथे तचा मी पाय मोडलाय बा, तच्या खाली मी आडवी रेष मारली म्हणजे तचा मी पाय मोडलाय, तचा पाय मोडलाय याचा अर्थ ते व्यंजन आहे, लक्षात घ्या. पाय जर मोडलेला नसेल तर तिथे स्वर असतो, पाय मोडलेला असेल तर ते व्यंजन असतं. हे एक साधी गोष्ट लक्षात घ्या. इथे व्यंजन आहे म्हणजे पहिल्यांदा मला व्यंजन मिळालं, इथे आ भेटलाय, आ हा स्वर आहे म्हणजे व्यंजन अधिक स्वर भेटला, सदाचार शब्द तयार झाला. व्यंजन अधिक स्वर आला तर ती व्यंजन संधी होते. ओके, दुसरा प्रकार अजून एक बघूया, षट अधिक रिपू. दुसरं एक्झाम्पल घेतोय मी, षट अधिक रिपू म्हणजे काय सांगा, षड्रिपू. अत्यंत महत्वाचे एक्झाम्पल्स घेतोय मी, कारण पेपरला असे असे विचारतात, त्यामुळे तुम्हाला हीच एक्झाम्पल घेतो मी. ठीक आहे, आता इथे बघा सत अधिक आचार, त चा द झाला की नाही बघा, इथे त चा द कसा होतो हे समजण्यासाठी तुम्हाला सगळे वर्णमाला समजली पाहिजे. इथे ट आहे बघा, षट ट झाला की नाही इथे बघा, हा ट झाला, मग ट चा इथे ड झाला बघा संधी करताना. इथे ट हे काय व्यंजन आहे आणि इथे काय सांगा र हे पण व्यंजनच आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे ट अधिक र बरोबर इथे काय सांगा, ट चा ड झाला आणि ते ड्री झालं म्हणजे षड्रिपू. ओके, व्यंजन अधिक व्यंजन आहे, व्यंजन अधिक व्यंजन झालं तरी पण व्यंजन संधी, व्यंजन अधिक स्वर झाला तरी पण व्यंजन संधी. दुसरा प्रकार बघितला आपण व्यंजन संधी. तिसरा बघणार आहोत, शेवटचा प्रकार आहे तो म्हणजे विसर्ग संधी. विसर्ग संधी हा पण प्रकार ओळखायला अत्यंत सोपा आहे, लक्षात ठेवायचं. विसर्ग म्हणजे तुम्हाला आठवलं असेल, याला आपण विसर्ग असं म्हणतो, याला काय म्हणतो आपण विसर्ग म्हणतो. म्हणजे पहिल्या शब्द असेल ना, पहिला शब्द त्या शेवटीला इथे विसर्ग असा आला पाहिजे, लक्षात ठेवायचं. ओके, आता विसर्गाच्या पुढे तुम्हाला काय चालेल सांगा, स्वर पण चालेल किंवा व्यंजन पण चालेल, व्यंजन किंवा स्वर चालेल. ठीक आहे, म्हणजे पहिल्यांदा विसर्ग आला पाहिजे. ठीक आहे, एक्झाम्पल घेतो बघा मी. आता इथे नी काढला, नीच्या पुढे मी विसर्ग दिलाय बघा, अधिक अंतर, नी अधिक अंतर बरोबर निरंतर. आपण निरंतर बोलतो ना, निरंतर शब्द म्हणजे पहिल्या शब्द शेवटला इथे विसर्ग आलाय की नाही, इथे विसर्ग आला म्हणजे हे एक्झाम्पल विसर्ग संधीचा एकदम सरळ सरळ समज लक्षात घ्या. ओके, आता विसर्गाचा इथे र झाला, याचे पण काही नियम आहेत ते आपण तिकडे बघणार आहोत. ओके, नी अधिक अंतर बरोबर निरंतर, इथे विसर्ग झाला, इथे अ हा स्वर आहे लक्षात ठेवायचं, म्हणजे विसर्ग अधिक स्वर विसर्ग संधी. ओके, नी अधिक अंतर. अजून आपल्याला एक एक्झाम्पल बघायचंय, दु अधिक जन.
दु अधिक जन बरोबर दुर्जन. ओके, दु अधिक जन बरोबर काय सांगा? दुर्जन. इथे पण विसर्ग आलाय बघा, मग तिथे ज आलाय. ज हे काय सांगा? व्यंजन आहे. तुम्हाला व्यंजन स्वर सगळे समजले पाहिजेत मराठी वर्णमालेमध्ये, क्लिअरच्या क्लिअर. तुम्हाला संधी लगेच पटकन तुम्हाला समजणार आहे. इथे बघा आपले विसर्ग आला, विसर्ग अधिक व्यंजन आलं, विसर्ग अधिक व्यंजन बरोबर विसर्ग संधीचं एक्झाम्पल झालं. ओके, आता तुम्हाला हे जे आहेत ना, समजा हा विद्या अधिक अर्थी आणि विद्यार्थी हा संधीचा शब्द लक्षात ठेवायचा. आता विद्यार्थी या शब्दाची संधी करा असा प्रश्न पण तुम्हाला असू शकतो. म्हणजे विद्यार्थी या शब्दाची संधी करायची झाली तर विद्या अधिक अर्थी अशी होणार आहे. किंवा तुम्हाला असा प्रश्न विचारतील, विद्या अधिक अर्थी बरोबर काय, तर विद्यार्थी. हे तुम्हाला समजलं पाहिजे की विद्यार्थी हा शब्द कोणत्या संधी प्रकारातील आहे. तुम्हाला लगेच समजलं पाहिजे. विद्यार्थी म्हणजे विद्या अधिक अर्थी, इथे आ अधिक अ दोन्ही स्वर आले म्हणजे स्वर संधी. याच्या बाहेर तुम्हाला प्रश्न नसतो. ठीक आहे, असे एकूण तीन प्रकार आहेत. तुम्हाला संधी बेसिकल सांगितलं आहे थोडक्यात, संधी तुम्हाला समजलं असेल. हा आपला पहिला व्हिडिओ आहे, पहिला भाग आहे, लक्षात घ्या. दुसरा भाग जो असेल त्यात तुम्हाला मी स्वरसंधी, हे स्वरसंधी आहे तुम्हाला क्लिअर सांगणार आहे. मोठा आणि महत्वाचा व्हिडिओ आहे, लक्षात घ्या स्वरसंधीचा. त्याचे खूप प्रकार आहेत, त्याचे खूप नियम आहेत हे बनवायचे. हे संपूर्ण डिटेल्स मध्ये तुम्हाला मी स्वरसंधीमध्ये सांगणार आहे. तिसऱ्या भागामध्ये व्यंजन संधी आपण शिकणार आहोत आणि चौथ्या भागामध्ये विसर्ग संधी, असे आपले एकूण चार भाग होणार आहेत. ओके, आता आपण इथेच थांबूया. सगळ्यांना best of luck, thank you.